नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. विश्रामगृह अकोला येथे प्रकल्पग्रस्त विभागीय पदाधिकारी यांची आढावा बैठक संपन्न. सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटना महाराष्ट्र यांची विभागीय पदाधिकारी आढावा बैठक आज अकरा ऑक्टोबर रोजी विश्रामगृह अकोला येथे पार पडले. या बैठकीला सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय धनाडे यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्पग्रस्त पदाधिकाऱ्यांच्या विविध प्रश्नाबाबत सकारात्मक चर्चा करण्यात आली. या प्रसंगी अभिजित भोजने, रवी मनवट, अमर गायकवाड, श्रीराम लोखंडे, किशोर कोरडे जाधव, विजय चव्हाण, आशिष सुर्वे, सुनील दवंडे, एकनाथ वरखडे, राहुल पाचपिले, रमेश राठोड, नदीम खान, मोहम्मद शेखसह सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्त संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज अकोला विश्राम भवन येथे अमरावती विभागीय पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक बैठक आयोजित करण्यात आली होती. अकोला जिल्हा हा प्रकल्पग्रस्तांच्या अन्याय विरोधात उभा राहिलेला हा एकमेव जिल्हा आहे. या जिल्ह्यातून प्रकल्पग्रस्तांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी संघटन तयार झाले होते. त्या अनुषंगाने आज पूर्ण महाराष्ट्रात त्याचा पेव उभारलेला आहे. आज या ठिकाणी संघटनेचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित झाले होते आणि जे सद्यस्थितीत प्रकल्पग्रस्तांविषयी ज्या आशा अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याच्या उद्देशाने अत्यंत महत्त्वपूर्ण मीटिंग या ठिकाणी आज पार पडली. त्यामध्ये प्रकल्पग्रस्तांना पंधरा टक्के आरक्षण, सुप्रीम कोर्टाच्या आधारावर पन्नास टक्के आरक्षण आणि एम पी एस सीमध्ये राजपत्रित अधिकारी या विषयाची भरपूर प्रमाणात चर्चा झाली. मुंबई या ठिकाणी प्रकल्पग्रस्त भवन आणि कंत्राटी पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबत महत्त्वपूर्ण विषयावर जी काही चर्चा झाली त्यामध्ये आज अनेक जुने पद पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आज महाराष्ट्रातील नवनियुक्त अधिका जिल्हाधिका जिल्हाध्यक्षा जिल्हाध्यक्षांची यादी घोषित करण्यात आली. याचप्रमाणे या आठवड्यात जे काही प्रकल्पग्रस्तांविषयीच्या महत्त्वाच्या घडामोडी ठरणार आहेत त्या त्याची आखणी करण्यात आली आणि ज्याप्रमाणे संघटनाच्या कौशल्यपूर्ण वातावरणात यापूर्वीच्या बाबी घेण्यात आल्या होत्या त्याच बाबीवर विचार करून येणारे जे काही फलकृती आपल्याला दिसणार दिसणार आहेत, राज्यात पडणार आहेत, त्यासुद्धा त्याचासुद्धा आढावा आज घेण्यात आलेला आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री सामान्य प्रशासन विभागाचे मंत्री असल्याने त्यांच्या त्यांच्या विभागात जी काही प्रकल्पग्रस्तांविषयीची जी काही मागण्यासंबंधी फाईल गेलेली आहे त्यावर विशेष चर्चा करून ती माननीय मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेकरता समोर ठेवण्यात येईल आणि त्याकरता राज्यातील दोन मंत्री बावनकुळे साहेब आणि आशिष जयस्वाल यांच्यासह मुख्यमंत्र्यासह मुख्यमंत्र्याकडे या विषयाचा चर्चा किंवा बैठक या आठवड्यात लावण्यात येईल. या सम या सं या अनुषंगाने सुद्धा प्रयत्न करण्यात येतील. आणि हा योग हा दिवाळीचा दुग्ध शर्करा योग येणाऱ्या काळात प्रकल्पग्रस्तांसाठी अत्यंत उत्साही आणि यशस्वीरित्या पार पडेल आणि येणाऱ्या काळात दिवाळी ही प्रकल्पग्रस्तांसाठी अत्यंत उत्साही आणि धनसंपत्ती देणारी राहील. येणारा दिवा हा प्रकल्पग्रस्तांच्या काळजातला राहील आणि त्यांच्या घरी आनंदाचं वातावरण निर्माण होईल अशी या बैठकीमध्ये मनीमांसा झाली. तसेच.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.